नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalpataru educational services, Nagpur आणि गडचिरोली. आज आम्ही स्पेशल व्हिडिओ बनवतो मित्रांनो, ते म्हणजे वैद्यकीय प्रवेश, मेडिकल प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगाने. ज्या मुलांना 12वी सायन्सनंतर मेडिकल म्हणजे MBBS, BMS, BHMS, BPTH, physiotherapy अशा अभ्यासक्रमाला नीट स्कोअरच्या बेसवर प्रवेश घ्यायचा असेल तर बघा मित्रांनो, मी कल्पतरूच्या माध्यमातून आम्ही गेल्या 14 वर्षापासून मुलांच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया करून, विद्यार्थ्यांच्या ट्रान्सपरंट प्रवेश प्रक्रिया करून मुलांना त्यांच्या स्कोअरनुसार, कॅटेगरीनुसार कॉलेजेस अलॉट होतपर्यंत मदत करत आहोत. तर बरेचसे मुलांचे जेव्हा मला फोन येतात, बोलतात, तेव्हा बरेचसे मुलं म्हणतात की मी स्वतः करतो प्रवेश प्रक्रिया, मला माहिती आहे, किंवा मी तुमच्या काउन्सिलरला 5-10 हजार का द्यावे, आम्हालाच माहिती आहे. नक्की तुम्ही करा, फक्त मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, त्या नक्की तुम्ही प्रवेश प्रक्रिया करताना विचार करा. नंबर 1, तुम्हाला सर्वप्रथम ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं असतं. त्या ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना कोणत्या पॉईंटला येस करायचं, कोणत्या पॉईंटला नो करायचं, कोणता फॉर्म कसा भरायचा याची पूर्ण पहिले अभ्यास करून घ्या मित्रांनो. कारण एक सिली मिस्टेक फॉर्म भरताना कराल ना तर पुढे इतकी अडचण येईल की मग तुम्हाला त्या दिवशी वाटेल की नाही, मी खूप चुकी केली. असे भरपूर विद्यार्थी माझ्याकडे दरवर्षी येतात. नंबर 2, तुम्ही डॉक्युमेंटसुद्धा अतिशय व्यवस्थित अपलोड करायला पाहिजे. ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नसेल, नॉन क्रिमिनल नसेल, डोमिसियल नसेल, तर या संदर्भात तुम्ही माहिती पुस्तिका असते, ब्राउचर, ते वाचूनच करा. नंबर 3, तुम्ही चॉईस फिलिंग करताना तुम्हाला टॉप टू बॉटम कॉलेज माहीत असायला पाहिजे. मला सांगा, तुम्हाला टॉप टू बॉटम कॉलेज माहिती आहे का? जे मेडिकलचे म्हणजे MBBSचे, BMSचे किंवा BHMSचे, फिजिओथेरपीचे, जिथे प्रॅक्टिकली नॉलेज चांगलं मिळतं आहे, प्रॅक्टिकल एक्सपोजर चांगलं आहे, थेरीचे लेक्चर होतात, चांगलं मोठं कॉलेज आहे, चांगलं मुलं तिथं शिकतात, असे कॉलेज माहिती आहे? बरेचसे मुलांना माहिती आहे. मग ते कसे कॉलेज टाकून देतात, मग लागल्यानंतर पश्चाताप करतात तिथे जाऊन, मग काय होईल, त्याचं नुकसान होईल, फायदा होईल. नंबर 2, कोणत्या कॉलेजची किती फीज आहे तुम्हाला सांगू शकता? आपल्याकडे प्रत्येक कॉलेजचा फीज वेगवेगळा आहे. मग तुम्हाला जर समजा 5 किंवा 10 हजार रुपये जरी एक्स्ट्रा जास्त फीजवालं जर कॉलेज मिळालं तर काय कराल मग? 4 वर्षाचे किती पैसे झाले, 4.5 वर्षाचे, विचार केला? मग काउन्सिलर नाही पडवला मित्रांनो. तिसरं महत्त्वाचं सांगा बरं मला, कोणत्या कॉलेजला हॉस्टेल अटॅच आहे किंवा हॉस्पिटल अटॅच आहे सांगा मला. एक हॉस्टेल किंवा हॉस्पिटल जरी अटॅच नसेल तर वर्षाचे किती पैसे लागेल तुम्हाला जाण्या येण्याला हॉस्टेलला आणि हॉस्पिटलला? कधी विचार केला गांभीर्याने? नाही. तरी आपण स्वतः करतो नुकसान करून घ्यायसाठी.
त्याच्यानंतर मला सांगा, महाराष्ट्रात असे बरेचसे कॉलेज आहे जे कॅटेगरीच्या मुलांना पूर्ण फी मागतात सुरुवातीलाच, स्कॉलरशिप उशिरा गव्हर्नमेंट देत असल्यामुळे. माहिती आहे असे कॉलेज तुम्हाला? आम्हाला माहिती आहे. आणि असे पण कॉलेज आहे जे तुमच्याकडनं कॅटेगरीचीच फी घेणार, स्कॉलरशिप फ्रीशिप येतपर्यंत वाट बघतात. असे पण कॉलेज महाराष्ट्रात आहे. ते तर जाऊ द्या, काही काही हॉस्टेलची फीस माहिती आहे का तुम्हाला प्रायव्हेटच्या? सांगा मला, कोणत्या हॉस्टेलची फीस किती आहे? कोणत्या कोणत्या हॉस्टेलला मेडिकलच्या MBBSच्या 4-4, 5-5 लाख रुपये कॉशन मनी आहे, माहिती आहे तुम्हाला? 2-2, 3-3 लाख रुपये कॉशन मनी आहे. मग अशा जर कॉलेजला प्रवेश मिळाला तर कुठून कॉशन मनी भरणार आहे? 4.5 वर्षाचं डिपॉझिट जर तुम्ही 4 लाख ठेवलं तर त्याचं इंटरेस्ट किती होतं? मग काउन्सिलर नाही परवडला मित्रांनो. म्हणून बघा मित्रांनो, मी हे मान्य करतो की आमच्या फील्डमध्ये बरेचसे अप्रामाणिक लोक आहेत. याचा अर्थ हा नाही की प्रामाणिक लोक नाही आहेत. बरेचसे कल्पतरूसारखे अनेक काउन्सिलर आहेत, संस्था आहेत, इन्स्टिट्यूट आहेत की ज्या विदाऊट एनी डॉक्युमेंट्स, कोणतेही ओरिजिनल डॉक्युमेंट न घेता मुलांचाच ईमेल ॲड्रेस आणि मुलांचाच मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करून अतिशय ट्रान्सपरंट, पारदर्शक, प्रामाणिकपणे फीज करून पूर्ण प्रवेश प्रक्रिया करून मुलांना चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल याकरिता प्रयत्न करते आणि त्याचे स्टँडर्ड चार्जेस घेते मित्रांनो. म्हणून तुम्ही स्वतः प्रवेश प्रक्रिया हाताळण्याचं धाडस करू नका मित्रांनो. तुम्ही अभ्यासातले तज्ज्ञ आहात, काउन्सिलिंगमधले नाही. एक सिली मिस्टेक तुम्हाला खूप पुढे चालून अडचण आणू शकते. तुम्ही तेव्हाही माझ्याकडे येऊ शकता, याच्यात काही वाद नाही. पण ते अडचण उद्भवण्याच्या पूर्वीच जर तुम्ही शांत डोक्याने विचार केला तर तुम्ही नक्की विचार करा आणि कल्पतरूचं काउन्सिलिंग जॉईन करा. एवढंच या व्हिडिओ प्रसंगी आवाहन करतो. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्हाला माझी कोणतीही मदत लागत असेल तर माझा हेल्पलाईन नंबर नोट करा, 8830989046, 8830989046. तुम्हा सर्वांना मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेकरिता शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, मेडिकलच्या प्रवेश प्रक्रिया ह्या पूर्ण पारदर्शक ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेने होतात. ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची सेटिंग खालचं वर वरचं खाली होत नाही. जर तुम्हाला कोणी एखादी व्यक्ती म्हणत असेल की मी 100% करून देतो कमी मार्क असताना देखील, तर नक्कीच ते तुमची डाऊटफुल ॲडमिशन असेल. तुमचे पैसे पण जाईल आणि वर्ष पण जाईल आणि संधी पण जाईल. म्हणून अशा आश्वासनापासून दूर राहा. आपला रँक बघा, आपला SML बघा, एकूण जागा बघा, त्यानंतरच नंबर लागेल की नाही हे डिसाईड करा. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये कोणीही काही करू शकत नाही. हा माझा एवढ्या वर्षाचा प्रदीर्घ अनुभव तुमच्याशी या व्हिडिओ प्रसंगी शेअर करतो. चला मित्रांनो, all the best, thank you very much.